नमस्कार मित्रांनो, Rushi trading या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेअर मार्केटमध्ये कमी पैशात पैसे कसे कमवायचे याबद्दल बोलणार आहोत. अनेक लोकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असते, पण त्याच्याकडे जास्त पैसे नसतात. त्यामुळे ते विचार करतात की कमी पैशात पैसे कसे कमवायचे. तर मित्रांनो, या विषयावर आपण अधिक माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधून अधिक माहिती भेटेल व गुंतवणूक कुठे करायची व कसे करायचे यावर तुम्हाला माहिती भेटेल. नंबर 1 मित्रांनो, कमी गुंतवणुकीत सुरुवात करणे. बघा, शेअर मार्केटमधील गुंतवणुकीचे पर्याय जसे की mutual fund, index fund, SIP हे चांगले पर्याय आहेत. SIPमध्ये तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवू शकता, त्यामुळे तुम्हाला जास्त पैसे गुंतवायची गरज नाही. म्हणजेच दर महिन्याला तुम्ही 100 रुपयेपासून पुढे कितीही गुंतवणूक करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं, जेणेकरून ते 100-100 करत तुमचे पुढे गुंतवणूक वाढेल व त्याचा लाँग टर्ममध्ये मोठ्या प्रमाणात फायदा तुम्हाला दिसून येईल. उदाहरण, समजा तुमच्याकडे दर महिन्याला 500 रुपये आहेत, तर तुम्ही SIPमध्ये 500 रुपये गुंतवू शकता. बघा मित्रांनो, इथं मी खाली तुम्हाला उदाहरण पण दिले आहे. आता याचा फायदा काय आहे मित्रांनो, हे तुम्हाला सांगणार आहे. कमी जोखीम, नियमित गुंतवणूक आणि दीर्घकाळात चांगला परतावा मिळण्याची संधी. बघा मित्रांनो, तुम्हाला मी आताच म्हटलं होतं की <clears throat> याचे जोखीम कमी असतात, नियमित गुंतवणूक करत असतो व दीर्घकाळात याचा चांगला परतावा आपणाला या ठिकाणी भेटत असतो. तर आता नेक्स्ट पाहूया. तर 2 नंबर आहे मित्रांनो, शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसाठी मूलभूत ज्ञान हे देखील तुम्हाला गरजेचं आहे. तर आपण पाहणार आहोत की शेअर मार्केटचे म्हणजे काय. शेअर मार्केट म्हणजे कंपन्याचे शेअर खरेदी विक्री करण्याची जागा म्हणजेच शेअर मार्केट होय. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी? शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो, जेणेकरून आपल्याला बँकेत ठेवल्यावर भेटत नाही व शेअर मार्केटमध्ये गुंतवल्यावर जास्ती फायदा भेटतो, जेवढा बँकेत भेटत नाही तेवढा. ओके मित्रांनो, शेअर मार्केटमधील जोखीम जाणून घेऊया आपण. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवताना जोखीम असते, त्यामुळे सॉरी मित्रांनो, एक मिनटं, गुंतवण्यापूर्वी योग्य माहिती घेणे आवश्यक आहे. सॉरी मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं अडखळलं होतं. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये कुठलेही पैसे इन्व्हेस्टमेंट करताना त्याच्या मागील पूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. आपण कोण्या कंपनीमध्ये गुंतवत आहेत आपले पैसे, त्या कंपनीची पूर्ण माहिती आपणाला असणे आवश्यक आहे. ती कंपनी काय करते, त्या कंपनीचं काम काय आहे, त्या कंपनीचं मार्केट कॅप काय आहे, हे सगळी माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे जर माहिती तुम्हाला भेटत नसेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की याच्यावर व्हिडिओ बनवा, म्हणून मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईन की कंपनीमध्ये कुठे कशी इन्व्हेस्टमेंट करायची, कंपनीचा मार्केट कॅप किती असला पाहिजे, याच्यावर तुम्हाला मी माहिती करून देतो व याच्यावर व्हिडिओ बनवून देतो मी. आता बघा, शेअर मार्केटमधील मूलभूत गोष्टी, स्टॉक एक्सचेंज, उदाहरणार्थ BSE NSE, कंपनीचे विश्लेषण, शेअरची किंमत आणि गुंतवणुकीचे वैशिष्ट्ये, हे तुम्हाला चार मुद्दे जे आहेत हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा मी व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बनवत आहे, याच्यावर पूर्ण व्हिडिओ जो आहे अधिक माहितीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटनुसार मी व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला बनवून देणार आहे. तिसरा आहे मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे. तर शेअर मार्केटमध्ये यशस्वी गुंतवणूकदाराचे उदाहरणे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर दीर्घकालीन गुंतवणूक, तर कमी गुंतवणुकीत पैसे कमवण्यासाठी दीर्घकालीन गुंतवणूक करणे फायदेशीर ठरते. दुसरं आहे मित्रांनो, कंपनीचे विश्लेषण. ज्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करता आहात त्या कंपनीचे योग्य विश्लेषण करा. नियम पाळा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काही नियम पाळणे आवश्यक असते, जसे की योग्य वेळी खरेदी, योग्य वेळी विक्री करणे आणि जोखमीचे व्यवस्थापन. उदाहरणार्थ, तुम्ही टाटा मोटर्स, इन्फोसिस किंवा रिलायन्ससारख्या चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू शकता. तर बघा मित्रांनो, दीर्घकालीन गुंतवणूक का करावी याच्यावर मी थोडीशी माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, दीर्घकालीन गुंतवणूक का करायची असते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर आज तुम्ही टाटा मोटर्समध्ये 500 रुपये टाकलेला आहेत, तर ते पुढच्या वर्षी जर तुम्ही बघायला गेलात तर ते 500 रुपयाचे जेणेकरून तुम्हाला तिथे 600 रुपये होऊ शकतो किंवा 700 रुपये देखील होऊ शकतो. दीर्घकालीनमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट केलेला कधीही फायदा होतोच. यामध्ये लॉस होण्याची 10% पर्सेंटेज असते व 90% पर्सेंटेज फायदा होण्याचे असते. तर कंपनीचे विश्लेषण, ज्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करतात त्या कंपनीचे योग्य विश्लेषण करा. म्हणजेच आता तुम्ही बघा, टाटा मोटर्समध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असला तर टाटा मोटरचे तुम्ही त्याची शेअर मार्केटची किंमत बघितली पाहिजे, म्हणजे मार्केट कॅप बघितला पाहिजे त्याचा. नंतर त्याचं काम काय आहे, ते वर्षाला किती प्रॉफिट करते व मायनसमध्ये आहे का, कंपनीवर लोन आहे का, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असल्या पाहिजेत.
आता नियम काय म्हणले बघा, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की योग्य वेळी विक्री, योग्य वेळी खरेदी करणे. हां, तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस कंपनीचे शेअर्स पडतात त्यावेळेस खरेदी केली पाहिजे व ज्यावेळेस कंपनीचे अप लेवल असतात, म्हणजे जेणेकरून आपणाला मनात ठरवलं असते की आपण बघा आता 100 रुपयाला शेअर्स घेतलं समजा, तर ते आपणाला विकायचं आहे 150 रुपयाला. ओके, मग ज्यावेळेस ते 150 रुपये किंमत होईल त्या ठिकाणी आपण विकू शकतो, कारण की जेणेकरून त्यावेळेस आपणाला त्याचा फायदा जेवढा आपणाला पाहिजे होता तेवढा फायदा मिळाला असते, त्यावेळेस आपण विकू शकतो का, तर जेणेकरून पुढे चालून असंही शकतो 150 रुपये रिटर्न खाली परत 100 किंवा 90ला देखील येऊ शकतो. तर याची माहिती असणे आवश्यक आहे मित्रांनो, याचा अभ्यास असणे आवश्यक आहे. तर जाऊया पुढे. हे काही खाली उदाहरणे आहेत. या उदाहरणे मी तुम्हाला फक्त तुम्हाला माहिती होण्यासाठी दिलेली आहेत, जेणेकरून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करताना कसे करायचे काय नाही याचे एक थोडक्यात माहिती दिलेली आहे.
Rupees 300.
Sorry मित्रांनो, मध्येच एखादी छोटीशी पेमेंट आली आहे मला, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब झाल्याबद्दल सॉरी. आता निष्कर्ष या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. शेअर मार्केटमध्ये कमी गुंतवणुकीत पैसे काढण्याचे योग्य ज्ञान आणि संयम आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संयम पाळणे खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की आज मी एक मिनिट, तर मित्रांनो सॉरी कॉल आला होता. तर तुम्ही मित्रांनो संयम पाळणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही म्हणसाल की आता मी 100 रुपये इन्व्हेस्टमेंट केलो, मला लगेच 4 दिवसामध्ये या ठिकाणी 150-200 रुपये मला प्रॉफिट झाला असायला पाहिजे. तर मित्रांनो हे अशक्य आहे, होऊ पण शकतं कदाचित, नाही असं म्हणत नाही, पण एवढे लवकर तुम्ही याची अपेक्षा आहे ते सोडून द्यायचं. म्हणजे हे जे असतात ना, फार बघायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की हे जोखीम असतं का मित्रांनो. जोखीम म्हणजेच तुमच्यावर मनावर कंट्रोल ठेवून हे शेअर्स खरेदी केले पाहिजे, विक्री केले पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्हाला लॉस पण होऊ शकतो किंवा प्रॉफिट पण होऊ शकतो. प्रॉफिट झाला तर तुम्हाला उत्साही होऊन जास्त पैसे टाकू नये, जेणेकरून पूर्ण माहिती तुम्हाला भेटल्याशिवाय. व तसेच शेअर मार्केटमधील जोखीम, गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी जोखीम लक्षात ठेवा मित्रांनो. याच्यात जोखीम देखील असतात, हे जोखीम माहिती घेऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय तुमची कमेंट्स असतील तर कमेंट्समध्ये टाकून द्या, त्या कमेंट्सवर मी तुमचा व्हिडिओ बनवेल. कुठला विषय असेल तर विषय टाका समोर, अडचणी असतील तर अडचणी विचार. मी लाईव्ह ट्रेडिंगसुद्धा करतो मित्रांनो. तुमचा सपोर्ट जर भेटला लाईव्ह ट्रेडिंगचा तर मी उद्या चलून लाईव्ह ट्रेडिंगसुद्धा करणार आहे व तुम्हाला शिकवणारसुद्धा आहे. तुम्ही फक्त कमेंट्स करून सांगा मित्रांनो. माझे शॉर्ट्स आहेत व्हिडिओवरती टाकलेले, ते चॅनलवरती टाकलेले बघा शॉर्ट्स.
व त्या शॉर्ट्सवर भरोसा ठेवा. मी लाईव्ह शॉर्ट्स काढलेले आहेत ते या ठिकाणी काही ते शॉर्ट्स कसे आहेत व सपोर्ट रेझिस्टन्सद्वारे माझी ट्रेडिंग असते. माझे कोणाचीही एक स्ट्रॅटजी असते, त्या स्ट्रॅटजीद्वारे तुम्ही ट्रेडिंग करू शकता. ते स्ट्रॅटजी मी तुम्हाला शिकवेन, त्याचा योग्य वेळी कसा वापर करता येईल याच्यावर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे यासाठी तुम्ही टॉपिक कमेंट्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.